बीड जिल्ह्यातला सर्वाधिक जुना कडा सहकारी साखर कारखाना आणि आताचा महेश सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे हे गेल्या काही दिवसापासून प्रयत्नशील आहेत, परंतु या कारखान्याची मान्यता रद्द झाली आणि ती पूर्ववत करावं या मागणीसाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांचं बीड येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 31 रोजी धरणे आंदोलन आहे. कशासाठी साहेब हे आंदोलन आहे आणि तुमची काय मागणी, काय सांगा?
हे महेश सहकारी साखर कारखाना ज्याचं लायसन रद्द झालेलं आहे, ते लायसन मिळवण्यासाठी आम्ही 4-5 महिने फिरत आहोत. संबंधित सर्व व्यक्तींना आम्ही भेटलेलो आहोत, परंतु लायसन आणखीन पुनर्स्थापित झालेलं नाही आणि ते लवकर व्हावं याच्यासाठी शेतकऱ्यांच्या मनात काय आहे हे शासनाला कळावं यासाठी धरणे आंदोलन जाहीर केलेलं आहे. ते परवा 31 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन होणार आहे. मोठ्या संख्येने शेतकरी, कार्यक्षेत्रातील शेतकरी त्या सहभागी होणार आहे.
अनेक राज्यांमध्ये सहकारी साखर कारखाने आहेत, परंतु या कारखाना तर सगळ्यात जुना आहे. कशामुळे हे रद्द झालं, काय कारण सांगितलं?
या कारखान्याचं रजिस्ट्रेशन 1974 साली झालेलं आहे आणि कारखान्याचं पहिले गळीत हंगाम 1979ला पहिलं गळीत झालं, म्हणजे जवळपास 6-7 वर्ष कारखाना उभारायला लागले. त्या काळात या मतदारसंघात जे कारभारी मंडळ होतं किंवा पुढारी होते त्यांनी शेतकऱ्यांचे भाग भांडवल गोळा करून, शासनाचं काही भांडवल गोळा करून हा कारखाना उभा केलेला होता. आता मी तो काय कारखाना उभा केलेला नाही.
पण हे कारखाना साहेब सुरू करत असताना कोणी कोणी प्रयत्न केलेले सुरुवातीला?
हा कारखाना सुरू करताना विशेषतः साहेब श्रीपतराव कदम माजी मंत्री, माजी आमदार भाऊसाहेब आजबे, माजी आमदार निवृत्तराव उगले, माजी स्वतंत्र सैनिक साहेबराव दादा थोरवे, त्याचप्रमाणे तान्हाजी पाटील हे किळचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे भाऊसाहेब वाळके जे या जळगावचेच पूर्वीचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे गहिनाथ पाटील हे भगवान बाबांचे नातू हे सुद्धा या कारखाना सुरू करण्याच्या प्रक्रियेमध्ये होते.
साहेबराव, पण हे कशामुळं नेमकं हे रद्द झालं असं काय कारण?
हे अंतराचा प्रॉब्लेम आल्यामुळं हे रद्द केलेलं आहे. परंतु एवढ्या अंतरामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बरेच कारखाने आहेत. खरं म्हणजे तो प्रॉब्लेम नाही आहे.
म्हणजे अंतर म्हणजे दुसरा कोणाचा अजून कारखाना सुरू झाला?
नाही, आता या ठिकाणी सुरेशराव धसांनी खाजगी लायसन आणलेलं आहे, विद्यमान आमदार, आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचं म्हणणं असं असावा किंवा त्यांना याचं लायसन रद्द केल्याशिवाय त्यांना मिळत नसावा.
विद्यमान आमदार.
तपशील मला माहीत नाही, परंतु तसं झालेलं आहे. खरं म्हणजे आता आम्ही म्हणतोय शासनाला की बाबा त्यांना त्यांनी दिलं तर त्यांना आमचा विरोध नाही. हा कारखाना सहकारी आहे, 15,000 सभासद आहे, 5-6 तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे. हा कारखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी याचं लायसन रद्द झालेलं पूर्ववत करावं आणि कारखाना सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी.
आता बीड येथे होणाऱ्या आंदोलनासाठी किती शेतकरी उपस्थित राहणार आहेत, काय आव्हान?
बीड येथे होणाऱ्या आंदोलनाला 5 ते 10 हजार शेतकरी उपस्थित राहतील.
तिथं जर न्याय नाही भेटला तर काय दिशा?
तिथं जर न्याय भेटला नाही, तिथं आम्ही साखर आयुक्ताला विनंती केलेली आहे की आम्हाला मोठ्या संख्येने पुण्याला येणं शक्य नाही, तुम्ही बीडला या, तुमचा प्रतिनिधी पाठवा, शेतकऱ्याची संख्या पहा, शेतकऱ्यांशी मनोगत करा, वरती कळवा आणि लायसन आम्हाला पूर्ववत करा.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न की कामगार युनियनचं पण आंदोलन आहे बीडच्या तुमच्याच आंदोलनाच्या जवळपास. गेल्या अनेक दिवसापासून कडा महेश साखर कारखान्याचे कामगार आमचा पगार मिळावा म्हणून वेगवेगळे आंदोलन करत असतात. काय आहे, त्यांचा पगार कधी होईल, काय सांगा?
त्यांचा पगार कारखाना सुरू झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण करणार आहोत.
पुढे.
पण त्यांची पेपरमध्ये वाचलं मी की संचालक मंडळ बरखास्तीची त्यांची मागणी आहे. संचालक मंडळ बरखास्त झालं तर कोण पगार देईल?
बरोबर.
शिवाय जर लायसन परत मिळालं नाही तर कोण पगार देईल? त्यामुळं त्यांची मागणी चुकीची आहे. उलट त्यांनी मोर्चात सहभागी व्हावं. आपण सर्व मिळून कारखाना सुरू करू. कारखाना सुरू झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांचे देणे देऊ आणि कारखाना सुरू व्हायला सध्या लायसन ही अडचण आहे, तर लायसन आपलं अगोदर मिळायचे आपल्याला, त्यासाठी त्यांनीसुद्धा आपल्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
जर साहेब कारखाना पूर्व सुरू झाला तर या सर्व कर्मचाऱ्यांचे पगार दिले जातील.
कारखाना सुरू झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांचे पैसे जे काही असतील अधिकृत नियमानुसार ते त्यांचे देण्यात येतील.
मध्यंतरी अशी चर्चा होती की तुम्ही आता दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. तुमच्या घरी धनंजय मुंडे यांची भेट झाली, माजी आमदार बाळासाहेब आजबे यांची चर्चा झाली, म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीत जाणार असल्याची चर्चा आहे, काय सांगा?
नाही, कसं आहे, तो काय विषय या आंदोलनाशी संबंधित नाही आहे. त्यावर त्याच्यावर जी काय होईल किंवा काय करायचं ते आणखी काही ठरलेलं नाही. आता अनेक कार्यकर्ते भेटतात, येतात, जातात, त्यानुसार निर्णय होत नसतो. योग्य आल्यावर त्याविषयी बोलू.
एकूणच पाहिलं की आपण अशा पद्धतीने बीड येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.